शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज तारीख आहे 4 सप्टेंबर 2025. तर आता सध्या आपण आपल्या बागेसाठी, नर्सरीसाठी आपल्या जे गांडूळ खत लागतं आंब्याच्या रोपासाठी असेल किंवा रोपा ज्यावेळेस आपण बॅक शिफ्ट वगैरे करतो त्यावेळेस जे आपण शेणखत टाकतो ते शेणखत न टाकता शेणखताचं रूपांतर आपण कंपोस्ट खतात किंवा गांडूळ खतात हे करून ते शेणखत कन्वर्ट करून आपण ते वापरणार आहे, जेणेकरून आपल्याला 10 किलो शेणखताच्या ऐवजी 1 किलो गांडूळ खत वापरलं तर आपलं काम झालं पाहिजे. त्यासाठी मग आता आपण गांडूळ खताचा इथं प्रोजेक्ट आपण चालू केलेला आहे. आणि आता सध्या या बेडमध्ये प्युअर जे शेणखत आहे, पूर्ण शेणखत आपण इथं भरलेलं आहे आणि त्या शेणखतामध्ये आता सध्या कल्चर सोडण्याचं काम चालू आहे. तुम्ही जर आता जवळ बघितलं, जरा जवळ पाठी दाखव. आता हे आपण सध्या ह्या बेडमध्ये 10-10 किलो कल्चर आता सध्या आपण सोडतो. ह्या कल्चरचं तुम्ही बघितलं तर हे पूर्ण अशी गांडूळ आहेत, जी गांडूळ आपण आता या बेडमध्ये सोडणार आहे. तर सर्वप्रथम ज्यावेळेस आपल्याला बेडमध्ये गांडूळ सोडायचे असते, कल्चर सोडायचं असतं, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं जे आपण शेणखत टाकतोय, जर जास्त ओलं शेणखत आलं त्यात हीट जास्त असते, त्यामुळे गांडूळं मरतात. त्यासाठी ओलं शेणखत आणायचं नाही, जुनं शेणखत आणायचं. शेणखत आणल्यानंतर 8 ते 10 दिवस त्याला पाणी मारायचं. पाण्यावरून त्यातली उष्णता बाहेर काढायची. ज्यावेळेस तुम्ही असं उकरताय, शेणखत टाकल्यानंतर असं उकरून तुम्ही जर आत हात हात घातला, तुम्हाला त्याचे गरम नाही लागलं तर म्हणायचं आपला शेणखत थंड झाला. आणि असं चेक करून मग त्यावर आपण गांडूळं सोडायचे आहेत. तर तिथे आपण आपल्या इथे बेडमध्ये गांडूळ सोडण्याचं काम चालू आहे. आणि जी गांडूळ येतात ती नॉर्मल थोडं त्यासोबत खत पण असतो, माती प्लस खत. आणि अशी गांडूळ आपण आता सगळ्या बेडवर थोडी थोडी करून पसरून टाकतोय. आणि आता टाकल्यानंतर जे जर काळजी कोणती घ्यायची असेल तर ती फक्त पाण्याची, कारण गांडुळाला काय लागतो, शेवटी जीव आहे, जीवाला जीव म्हणलं तर त्याला पाणी लागणार आहे, हवा लागणार आहे. त्याच्यात जास्त पण पाणी मारायचं नाही. पाणी मारताना थोडं थोडं मारायचं आणि वापसा फक्त राहील, आपल्या बेडमध्ये वापसा राहील त्याची फक्त काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने आता सध्या आपण तर 9-10 बेडचा प्रोजेक्ट, आपली दुसरी एक शाखा आहे नर्सरीची, तिथं पण आपण 3-4 बेड केलेत आणि इथं आता हे 6 बेड आपण टाकलेत आणि त्या 6 बेडमध्ये सध्या कल्चर सोडण्याचं आपलं काम इथं चालू आहे. आणि आता आपण काय करतोय, हे गांडूळ सोडल्यानंतर त्याला आता आपण ऑलरेडी पाणी मारले, आता अजून पाणी मारणार आहे. आणि गांडूळ सोडल्यानंतर आपण परत त्यावर जे ऊसाचं पाचट आहे, आपण आंब्यासाठी ऊसाच्या ज्या गाठी ज्या असतात, पाचटाच्या गाठी असतात, ते पाचटवरती वापसा राहावा राहावा आणि ऊन लागू नये म्हणून आपण त्याच्यावर आता ऊसाच्या पाचटाच्या गाठी पण अंथरून घेणार आहे. त्याच्या तुमच्यावर जर गाठी नसतील तर तुम्ही जो बारदाना असतो, जो बारदाना आपण रेशन दुकानदारात वगैरे जे गोणी म्हणतो गोणी, ते जरी आणून त्याच्यावर हांतरलं तरी पण तुमचं काम चालू शकतं. तर आता अशा पद्धतीने आपण सध्या आपल्या बेडवर कल्चर बेडमध्ये कल्चर टाकण्याचं काम चालू आहे. आणि ह्याच्या अगोदर पण आपण मला वाटतं 5 ते 6 वर्षापूर्वी पण आपण एक छोटा एक 2 बेडचा एक बेडचा प्रोजेक्ट केला होता. त्यामध्ये पण बेड इन्स्टॉल कसं करायचं, गांडूळ खत म्हणजे काय, गांडूळ खत कसं बनतं, त्याबद्दल पण आपले डिटेल व्हिडिओ आहेत. त्यासाठी आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत तुम्ही त्यावर लाईक करू शकता आणि तुमचं जे काही मत आहे ते तुम्ही देऊ शकता. तर गांडूळ खताबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती लागणार असेल तर आपले 4-5 पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत. मग तो बेड इन्स्टॉल कसा करायचा, गांडुळाचं सिलेक्शन कसं असतं, गांडुळाच्या जाती कोणत्या, ह्या सर्व प्रकारचे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्की एकदा आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.